जामखेड शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी सुरू असलेल्या उजनी धरणामधनं पाईपलाईनच्या कामाची आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. या ठिकाणी काम चांगल्या प्रकारे आणि वेळेमध्ये पूर्ण करण्याच्या ठेकेदारांना सूचना देण्यात आल्या आहेत. जामखेड शहरवासियांना नेहमीच भेडसावणारी पाणी टंचाईची समस्या त्यामुळे आता कायमची संपणार आहे. आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी जामखेड शहरामधील नागरिकांसाठी उजनीवरनं पाणी आणण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला सुरुवात केली आहे. आपल्या अडचणी, आपलं दुःख समजून घेण्यासाठी आपलाच माणूस कामी येतो, हे पुन्हा एकदा प्राध्यापक राम शिंदे यांनी दाखवून दिलंय. मध्यंतरीच्या काळामध्ये आलेल्या अवकाळी सरकारच्या लोकप्रतिनिधींनी खूप गाजावाजा केला होता. मोठमोठे नेते बोलवत, मोठमोठ्या जाहिराती करत या योजनांचं श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. श्रेय मिळत नाही म्हणून अडीच वर्ष योजना प्रलंबित ठेवली, पण शेवटी गुवाहाटीच्या देवीनं न्याय दिला. सर्वसामान्य माणसांचे चांगले सरकार सत्तेवरती आले. आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी या महत्त्वाकांक्षी योजनेला वाढीव रकमेसह मंजुरी मिळवली आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली आहे. लवकरच काम पूर्ण होईल. जामखेडकरांची पाण्याची अडचण आता कायमची दूर होणार आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये कसलीही मंजुरी नसताना एकतीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी जामखेड शहर नळ पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन झालं होतं. हा भूलभुलैया आम्ही जामखेडकर विसरलो नाहीये. विशेष म्हणजे या योजनेला तांत्रिक मंजुरी नसताना, प्रशासकीय मंजुरी नसताना, ना कुठलाही शासन निर्णय नसताना जामखेड शहर नळ पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन करण्यात आलं. जामखेड शहर नळ पाणी पुरवठा योजनेला मंजुरी नसताना संविधानिक पदावरती असलेल्या मंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्याची गंडवागंडवी त्यावेळी करण्यात आली होती. तत्कालीन मंत्री अजित पवार, अशोक चव्हाण यांच्या हस्ते जामखेड शहर नळ पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन करण्यात आलं होतं. एकशे चाळीस कोटी रुपये खर्चाची योजना असल्याची पत्रिका आणि फलक लावून मोठा गाजावाजा करून या योजनेचे भांडवल करण्याचा प्रयत्न त्यावेळी करण्यात आला. प्रत्यक्षात राज्यामध्ये महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर एक डिसेंबर दोन हजार बावीस रोजी राज्य सरकारच्या नगरविकास विभागानं दोनशे पन्नास कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये खर्चाच्या जामखेड शहराच्या पाणीपुरवठा योजनेला मंजुरी देत शासन निर्णय केला. हा शासन निर्णय स्वतः मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्यासह जामखेडकर जनतेच्या हातामध्ये दिला. आज जामखेड शहर पाणीपुरवठा योजनेच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. मात्र याचं कसलंही भांडवल न करता, कसलाही गाजावाजा न करता जामखेड शहराला शाश्वत पाणी पुरवठा योजना असावी यासाठी उजनी धरणावरनं नळ पाणी पुरवठा योजना राबवून जामखेड शहराचा कायमचा पाणी प्रश्न सोडवायचा ही मूळ संकल्पना आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची होती. मंत्री म्हणून काम करताना सन दोन हजार सतरामध्ये त्यांनी या कामाची मुहूर्तमेढ रोवली. या योजनेचे सर्वेक्षण, विविध विभागांच्या परवानगी, कृष्णा खोरे विकास महामंडळाची पाणी परवानगी आणि तांत्रिक मान्यता असे सर्व सोपस्कार पूर्ण केले. या दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या महाजन आदेश यात्रेमध्ये चोवीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस रोजी जामखेड येथे पाणीपुरवठा योजनेच्या मंजुरीचं पत्र नामदार फडणवीस यांच्या हस्ते जाहीर सभेमध्ये जामखेडकरांच्या हातामध्ये देण्यात आलं. मात्र विश्वासघातानं सत्तेमध्ये आलेल्या महाविकास आघाडी सरकारनं जामखेड शहराच्या पाणीपुरवठा योजनेचं काम ठरवून तब्बल अडीच वर्ष प्रलंबित ठेवण्याचे पाप केलं आहे. हे आम्ही जामखेडकर कधीच विसरणार नाही, असं यावेळी सांगण्यात आलंय.
जामखेड पाणी पुरवठा योजना खऱ्या अर्थानं कार्यारंभ आदेश दिल्याच्या नंतर प्रत्यक्षात कामाला सुरुवात झालेली आहे. याची मुहूर्तमेढ तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाजनादेश यात्रा जामखेडमध्ये आल्याच्या नंतर तत्वता मान्यता देण्यात आलेली होती. दरम्यानच्या काळात या पाईपलाईनच्या संदर्भामध्ये कुठलीही कारवाई झाली नाही, परंतु भूमिपूजन मात्र केलं आणि कुठलीही पाईपलाईन मंजूर नव्हती. आणि नंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब हे झाल्याच्या नंतर तातडीने हा प्रस्ताव त्यांच्यासमोर नेला आणि सगळ्या जामखेडवासियांच्या जे शिष्टमंडळ होतं त्यांच्यासमोर आणि सगळ्या मीडियाच्या समोर त्यांनी अडीचशे कोटी रुपयावरती सही केली. त्याचा पूर्णतः प्रक्रिया, टेक्निकल सँक्शन, प्रशासकीय मान्यता सर्व प्रक्रिया पूर्ण करून कार्यारंभ आदेश देखील जारी झाला. मला वाटतं सप्टेंबरमध्ये जारी झाला आणि त्यानंतर हे काम सुरू झालेले आहे. अतिशय गतीने आणि वेगानं हे काम सुरू झाले. त्याचे आज मी आणि माझ्या समेत सर्व पदाधिकारी यांनी प्रत्यक्षात पाहणी केलेली आहे. जामखेडला शुद्ध आणि फिल्टर पाणी मुबलक प्रमाणात मिळण्यासाठी आपण जी पूर्वीची भुतवड्याची योजना होती ती भविष्यातले पंचवीस तीस वर्षाची लोकसंख्या विचारात घेता ते पाणी पुरेसं होत नव्हतं आणि म्हणून आपल्याच कालखंडामध्ये मंत्री पालकमंत्री असताना आपण उजनीवरून पाणी आणण्यासाठी प्रयत्न केले. त्याच वेळेस नगरपालिका आमचे नगराध्यक्ष राळेभात असताना ठराव केला, त्याची किंमतही पैसे भरले आणि त्यामुळे त्या योजनेला प्रारंभ प्रक्रियेला सुरुवात झाली. आज प्रत्यक्षात आपण काम सुरू झालेलं पाहतोय. निश्चितच येणाऱ्या वर्षभराच्या कालखंडामध्ये जामखेडला या पाईपलाईनद्वारे शुद्ध पाणी मिळेल.
वरून सुरू आहे आणि या उजनीवरून सुरू असल्यामुळे रायझिंग मेन संपल्याच्या नंतर डिस्ट्रीब्युशन पण होणार आहे. दरम्यानच्या काळात ड्रेनेज जामखेडमधलं अतिशय सुस्थितीत ड्रेनेज होण्याच्यासाठी मला वाटतं आता तो प्रस्ताव देखील सादर झालेला आहे. त्याच्या टेक्निकल सँक्शनसाठी परवाच सीओनी चार लाख रुपये फी भरणं आवश्यक होतं, ती देखील भरलेली आहे. त्या इस्टिमेटला देखील आता यांचं डिस्ट्रीब्युशन सुरू होण्याच्या पूर्वी ड्रेनेजचं काम पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर डिस्ट्रीब्युशनचं कामाचं देखील एकत्रित काम मार्गी लागेल. अशा पद्धतीनं मिशन मोडवरती तातडीनं लवकरात लवकर एक वर्षभराच्या आत हे काम मार्गी लावण्याच्या सूचना मी संबंधित प्रशासनाला, कॉन्ट्रॅक्टरला देखील दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा ह्याची आढावा मीटिंग घेऊ. काम हे अतिशय गतीने पूर्ण झालं पाहिजे, कारण पाच वर्ष जवळपास लोकांनी याची वाट पाहिलेली, आता जास्त काळ वाट पाहण्याची लोकांना वेळ येऊ नये यासाठी आपण लवकरात लवकर ही पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करू. ज्या अडचणी असतील त्या त्या त्यांच्या पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न करेल. ज्या अडचणी सुटणार नाही त्यांनी काही कॉम्प्लिकेशन निर्माण होतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेल, पण वेळेत ही पाणी पुरवठा मन पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रशासन, शासन आणि मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून आहे.
आमदार, माजी मंत्री व आमदार रामजी शिंदे साहब ने जामखेड वासियों की प्यास बुझाने का काम किया, इसीलिए मैं उन्हें तहे दिल से मुबारकबाद देता हूँ और उनका आभार व्यक्त करता हूँ.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.